सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो आणि चाललो कॉलेजला लवे घेऊन. तुम्ही कुठं आलं?
चल पाणी मारायला.
घरावर.
मग काय?
तू कुठं आणली?
झाडू मारायला.
कुठं झाडू घात्यान?
काय झाडूवाली.
झाडू घात्यान.
त्या दिवशी आलती त्यांच्या त्या दिवशी आलती त्यांच्यावर जायची ना.
नगरपालिका गाडी आली ना.
ओला कोण टाकाशी येत मग, ओला कोण टाकाशी गाडी.
हिला
घे मग कचरा, मग कचरा, थांब ना. मग कचरा घे.
तूच कचरा जा. तर काय चाललो कॉलेजला, चला जाऊ. काय जाते जाऊ कॉलेजच्या बाहेर. मुसा रस पिताव. ठेव ठेव ठेव. पेन घेतली बघ, चोरली. उधर येते कुसकेले.
पैसा घाल, पैसा घाल, पैसा.
मस्त थंड थंड लागतंय गाईस, मस्त थंड.
ना बाहेर लागतोय.
मजा येते प्यायला.
कॉलेज सुटल्या तर बाहेर आम्ही सगळे. हो तू पण येस बाय. तर आता बघू पुढचा प्लॅन काय.
आज आपला प्लॅन काय होता, जायचा कुठे?
भाई स्विमिंग पूलला जायचं होता पण सर्वेशने धोका दिला.
आता काय बोलाय सर्वेशला?
नालायक सर्वेश.
बेशरम बेहया आहे ना, अक्कल तर थोडी पण नाही. कुठे गेले काय माहित मारायला.
बस बस बस. तर प्लॅन कॅन्सल झाला. गाईज आलो मगाशी कॉलेजशी घरी आणि गेलो उत्तर शिवला. ते आपल्या बाटल्यांचा कॅप आणायला, म्हणून ते कॅप बी आणलं आणि आता चाललो घरावर. माणसं होते वाटतं आज. काय काम केलं बघू दे, दाखव तुम्हाला काय काम केले. तिकडं माणसं दिसतात का? अरे मम्मीचा फोन आहे आणि थोडा कमी झूम होतो. तर मम्मी राज शिवाजी म्हणा, शिवाजी अशी बोलू नव्हता नाही फोन माझा. बघू दे काय काम झालं, तुम्हाला पण दाखवतो. गाईज आता लँटर फिरवला आणि ही भीत झाली आज आणि इथे लँटर फिरवलं. हे काय फिरवलं का आज फिरवलं वाटतं. हो हे सगळे लँटर फिरवले. हे बघा ही भीत एक उचलली ही पूर्ण अशी, म्हणजे बहुतेक ठिकाणी लँटर फिरवलेत. आणि ती भीत बारीक केली हॉलची. तवरी होती बघा, भीत तवरी होती. 2-3 इटा कमी केल्या, 3-4 केल्यानंतर लँटर फिरवलं होतं. लँटर यो ती पण कमी केली, कारण की इथं येणार खिडक्या म्हणून त्या कमी केल्या. आणि भीत केली अर्धी. ओ बाय एवढा काम झालं. होती 7-8 जण होती माणसं, ते त्यांची संख्येला काम. ही एक वीज उचलली, ही पण नव्हती उचललेली, उचललेली वाटतं, उचललेली काय माहिती आठवण ना. तर उचलण्यावर होती. क्या बोल रहे हो?
काम अभी थोड़ा दिखा है, 8 लोग थे।
क्या क्या आज लेंटर घुमा क्या पूरे इसमें?
पूरा सब लेंटर घुमा दिए, वो दीवार उठा दिए।
उधर क्या उठा है ना दीवार?
और 3-4 दीवार और उठाए।
ये उठा है एक.
ये काम तो अच्छा किया उन्होंने।
अच्छा, आप भी तो अच्छा करते हो.
हमारा क्या बात है।
<laughs> आपने क्या किया आज?
<laughs> हमारा तो बहुत काम हुआ। सेंटर लाइन निकालना था, सेंटर निकाला, उसको बांधी मार दिया, खुलाई किया, साफ सुथरा हो रहा है, वाटर बना रहे हैं।
आज क्या किया? सेंटर निकाला, अच्छा अच्छा अच्छा. <laughs> तो हाँ, यांची काम आहे कारण की सुतार सुतार ना,
<laughs> काम हमारा बहुत है। सुतार फिटर और उसमें बिगारी भी शामिल हो गए हम लोग सब,
<laughs> A A to Z, A to Z.
A to Z।
तर
<laughs> थोड़ा इधर दीवार भी तोड़े हैं।
तुमने थोड़ा दीवार आपने थोड़ा <laughs> मजा आया क्या?
हाँ, तोड़ना ही पड़ेगा, काम नहीं होएगा। अब मजा क्या, काम करने के लिए, काम भगाने के लिए तो कुछ भी करना पड़ेगा।
<laughs> हा, वो तो है. तर काही एवढा काम झालं आज बस.
ये सब प्रॉब्लम है। इंजीनियर का भी काम करना पड़ रहा है।
<laughs> वो भी आहे.
<laughs>
तर गाईज एवढं काम झाले बस. गाईज आता चाललो गावात. आज आहेत बाई दीपेश दादाच्या पापड्या. लेट झालं थोडासा कारण की काम होतो. तर चाललं त्यांच्याच दीपेश दादाच्या इथं. तर चला जाऊया आता. गाईज आता इथं आलो दीपेश भाईचे मांडवण
काही असेल तर विचार आता
आणि महेश दादाचे मांडवण. तर त्यांच्या सोबत आहे.
परफेक्ट म्हणजे कन्फर्मच असेल ना?
काय बोलतो भाई?
काय नाही बोलत रे.
बोल दोन शब्द,
10% तर रिक्स आहे ना.
हा,
दोन शब्द बोल.
विचार ना कोणतरी आता मग कसं मी त्यांना सांगतो.
दोन शब्द काय बोलू रे? चल जाऊ डिश गोला खायला.
दिस बोलायला आम्हाला रागाला दीप्या जावा.
चालेल ये मग कन्फर्म
का?
कुर्ता स्पॉन्सर नाही केला आपल्याला,
सांग.
हा, कुर्ता की त्या आधी त्याला झालेला, तो तरी काय कुर्ता करणार स्पॉन्सर आपल्याला.
कुर्ता स्पॉन्सर नाही केला. तर तुम्ही तरी करायला लावायचा ना या मित्र म्हणून.
माझं लगीन आहे मित्र, तुम्ही ना त्याचं.
तू चांगला आहेस ना.
बाय. हा, लगेच
सो गाईज आता यांचे मांडवा ना आणि दीप्याच्या घरात गेलं वाटतं, घरान सर्वे करून यायला लागेल. सो गाईज नवरदेव बघू शकता तुम्ही.
त्या कसला नवरदेवच्या बायना गावकीचे लेट येताना नवरदेव सांगताना ऋत्या.
कोणते मुलं लेट झालाय तर
याला मी बोललो बर तुझा बोलतो लिली भुकल.
लिली एकटी होतो.
अरे तवर 10-20 मिनिटांनी किती भुकलास?
मग इथं आलं 10-20 मिनिटं थांबणार, तुला माहिती एकच तास थांबणारच.
तू बोल ऋत्या, काय तुला हे जागा काय
मी मगाशी दोन शब्द बोलला.
काय जय
भारत माता की जय.
जय
मी काय सांगतो, तुला कसं वाटतं 2 दिवसांत तू आता साखळी बांधशील लग्नाच्या?
काही ना वाट तुम्ही त्यांचं वाटत ना तुला हर्षू, तू तर आधीच बांधलेला आहेस.
मग
मग मला काही लगीन झाले
बिना लग्नाचाच बांधलेला आहे.
लगीन म्हणजे काय? हो, अहो तुम्ही इकडे नाही जायचं, अहो तुम्ही तिकडे नाही जायचं, ते आधीच
मग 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 बिना लग्नाचा बस बस.
ती चड्डी पण काढ ना,
अर्ध्या
चड्डी काढ ती.
तवरी पण तयार करूया.
आज
उद्या या ओके लवकर.
आणि काय लवकरच कॉलेज लगेच इकडं.
दिवसभर काय झालं, पप्पा घरात नव्हता मुंबईला.
नाना नानी पण नाही आली.
हा.
सगळी बरबाद जेल तिकडे सांगतो का आता
नाना नानी भेटतील ना
सगळी चौघ.
मगाशी आल्या.
आता.
हा, आता बोल.
बरं तुम्ही बोलू आता खायला, बरं येताव बरं मी पण.
अरे सकाळी माझं काय झालं माहिती का, दिवस
हे पिसायला बोलू
हा.
पप्पा मुंबई.
इकडे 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 ना, इकडे इकडे इकडे. तुमची आंटी कशी आहे? आंटी के हे बोलतो नानी. इकडे ना इकडे. हा आणि दीपेश नाना कसा आहे? दीपेश नाना कसा आहे? हा मस्त आहे. खायला आणताय तुला? खायला आणतं. तुझं नाव सांग जोरान नीट. पप्पा पप्पाचं नाव घे ना, घे ना जोरान सांग, जोरान बोल. हार्दिक राहुल. हा सो गाईज, जेव्हा कोणता ऑर्केस्ट्रा आहे बदामचा बादशाह.
पहिले खायला नको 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 नको, अर्धा कुठं झाला यांनी.
काय बोलता, काय बोलता पप्पा?
अर्धा रुपये घाला, अर्धा सांडणी
तोंड भरून ठेवले
आता लपून ठेवले,
ते तंबूक कसा असा असा भरतात तसं हे
आता लपून ठेवले. आता कापा कसे वाघ वाघ तो वाघ असतो तो मांस पण नाही असं बघ, असं लपून ठेवले.
बघ ना, या हाताला लपून ठेवले. ना ना बोला बघू दाखव द्या काय ते ते तो दिसला दिसला, यो अजून दिसतो.
खाते बघ कसा दिसले.
किती घाणेरडा आहे तू, चुवरला तो अक्का.
अरे अर्धा रुपये एकट्याने घाले.
पहिले का का ना ना घाला तवा.
कसं काय माहिती का, कसं घाले
कसं कसं कसं?
आता समज ई खा समज ना. बाबा बाबा किती का सोपे वाला
अरे बाबा ये डिसिप्लिन में का असं खायला लागला मग डावरा एकदम घाशांच्या आपल्याला.
बाबा.
ए तू तुला निघाले रे टूथपिक दे. त्याची चाकू अशी अशी घशान घाल ना.
आज का कॅमेरा आता का खाते पटक्या खाल्लेला
तो खापावून कशा करतो बघ.
मुद्दाम मुद्दाम.
आवरे पाहुणे त्याचे पाहुणे ना आवरे बारीक कापा करीत हा.
अरे मुद्दाम नाटक करतो बघ तू आता साला आता खायला घाण टाकून झाला बघ खायला. अरे अरे घाण नाही, अरे टाकल्या इकडं बघ चेपली कशा.
ही पण खाले, ही पण खाले. सो मगाशी आलो दीप्या संचेतून आणि आता झोपतो. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आणि
माझं रोज इथं टावेल दिसला अर्धा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.